या, या। तुम्हाला सांगतो काय झालंय इथे एकच घर आहे इथे बेडूक उंदीर आणि साप गर्मी झाली की तो थंडाव्याला येतोय मानवी वस्तीच्या जवळ त्याला बुद्धी नाहीये तुमचंच घर हे असं काय त्याला कळत नाही माझ्या पायावर टॉक्सिन आहे

ये ये ना तुझा परिपूर्ण एकदम असा बिग साईडचा मोठा नाग आहे जो श्रद्धापेक्षा पेक्षा जादा उंचीचा आहे बरोबर तुझे शेपट धरल्यावर माझ्या लक्षात आली तो जादा उंचीचा नाग आहे Gracias. फुल घागर आहे म्हणूनच हा नाग श्रद्धा कव्हर झाला तुझ्या लक्षात आलं आणि चप्पळ पण आहे नाग घागर घे की हो नालाय मामा हा काय पाहिजे भरणी बर भरणी घे भरणी

परिपूर्ण हा जो इंडियन किती नाग आहे बघा आयुष्यभर असे मोठे नाग आपल्या आसपास राहतात आणि लोकांच्या निदर्शनात येत नाहीत याच्यामध्ये नीरोटॉक्सिक विषय आणि असा साप जरी चावला तर गव्हर्नमेंट हॉस्पिटल शिवाय कोणताही पर्याय नाही आहे एकदम बिग साईजचा आणि सगळ्यात मोठा असा साप आहे नको सोडा बघा तो किती मोठा आहे मानवी वस्तीत आल्यामुळं हो त्याला काय ना हो घरमालकांचं विलास मुर्दे विलास मुर्दे म्हणून आहेत कवठेमका नरगोल वस्तीवर आणि बिग साईजचा हा कुणीकडून तर खाल्णं जो मॅटिंग स्प्रेड चालू आहे महादाच्या शोधात हा नाक फिरत आहे आणि वनवन फिरत आल्यामुळं माळालाच हे घर आहे मुर्दे साहेबांचं आणि तिथं येऊन अडखळ निर्माण होती तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं अशा ठिकाणी हा साप आलेला आहे आणि मानवी वस्तीत आल्यामुळं त्याला रेस्क्यू करणं एक प्राणी मित्र सर्प मित्र या नात्यानं माझं आणि श्रद्धाचं काम आहे पण हा श्रद्धापेक्षा पण उंच आहे हा लक्षात आला आणि विनाकारण साप पकडत असताना धोका घेणं हे बरोबर नाही आहे कोणीही साप पकडताना सुरक्षित पकडावा लागतं अनुभव असल्याशिवाय साप पकडणं हे फार चुकीचं आहे हा जरी साप चावला जवळून तुम्हाला मी व्हिडिओद्वारे फुगलेले विष दंत बघा किती त्याच्यात विष असेल हिरोटॉक्सिट ते त्याच्या तिथे केलेलं दिसते जवळ त्याचे विष दंत बघा किती मोठे आहेत त्या नागाचे तुम्हाला मी जवळून दाखवलेले आहेत एकदम मोठा हा इंडियन्स प्रॅक्टिकल कोकरा ज्याला नाग नावाने ओळखला जातोय हा नाग आहे आणि अशा सुंदर पर्यावरणात एकदम मोठे असे नाग क्वचित प्रसंगात आढळतात आणि बरेचसे साप वाचवले पण हा एकदम बिग साईजचा आहे आणि असा साप जरी मान व्यवस्थित आला तर कोणीही मित्रांनो मारू नका त्याला सुंदररीत्या तिची पाठ किती रुंदायर आहे देवाही मोठा नाग आहे मी धरला एकदा इथ ह्याच भागात नाग मोठे आहे विहिरीत धरला तर मी असला मोठा पडलेला नाग खरोखर नाग मोठा आहे मुडदे मुन्ना आहेत कुठे मंगळ सिटी जवळच आहे सिटी पासून अवघ्या दोन अडीच किलोमीटर अंतरावर नरगोल वस्ती आहे आणि नरगोल वस्तीमध्ये सरांचं नाव पूर्ण प्रवीण विलास मुर्दे म्हणून आहेत त्यांच्या घरात मध्ये अडखळच्या ठिकाणी असा भला मोठा साप जो की श्रद्धापेक्षा हाई कमी या हाईटला जादा आहे कमीत कमी हा साप सात फुटापर्यंत वाढू शकतो हा साप सोळा ते सतरा मित्रांनो अंडी घालू शकतो आणि मानवी वस्तीपशी कुणाला चावण्यासाठी येत नाही कीटक खाऊन जी बेडूक आणि उंदीर राहतात ते संपवण्यासाठी असे साप येतात यांचं शतश मी अभिनंदन करतो त्यांनी पहिलाही साप वाचवलेला आहे आणि मला श्रद्धाला पहिला श्रद्धाने वाचवलेला आहे दुसऱ्या वेळी मी आणि श्रद्धा आलो हा कुंकर भारतातला चार विषारी सापापैकी नागनावाने ओळखणारा साप वाचवल्याबद्दल त्यांचं मी शतश अभिनंदन करतो असे मान्य मोठे साप आले तर प्रत्येकाने जीवदान देण्याचं कर्तव्य आहे आणि ते त्यांनी चांगलं केलं आणि कवठे मंकाळ तालुक्यामध्ये गोनूसारख्या विषारी सापांचं पण प्रमाण वाढत आहे आणि असे साप जरी मान्य आले तर मी आव्हान करतो की कोणी अशा सापांना मारू नका सो जवळ असलेले सर्प मित्र अनुभवी किंवा फॉरेस्टचे एकोणीस सव्वीस ही फ्री हेल्पलाईन आहे याला कळवून वन्यजीव वाचवा साप वाचवा निसर्ग वाचवा जय हिंद जय